विदर्भाचं शेवटचं टोक, नक्षलवादांचा जिल्हा, राज्यातील अतिमागास जिल्हा तसंच विकासाचा सूर्य अद्याप न उगवलेला जिल्हा अशी ओळख असलेला जिल्हा म्हणजेच Gadchiroli. हा जिल्हा राज्यात नव्हे तर देशातील अतिमागास जिल्ह्यांमध्ये येतो. नक्षल्यांच्या हिंसक कारवाया आणि आजही विकासापासून दूर, सोबतच समस्यांनी ग्रासलेले आदिवासी हे इथलं वैशिष्ट्य. एकेकाळचा काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला Gadchiroli मतदारसंघ आज भाजपचा बालेकिल्ला झालाय. गडचिरोलीत गडचिरोली, आरमोरी, अहेरी हे तीन विधानसभा मतदारसंघ येतात. लोकसभेत काँग्रेसला विजय मिळाल्याने यंदा विधानसभेचं गणित कसं असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. विधानसभा निवडणूक यंदा महाविकास आघाडी की महायुती यापैकी कोण आघाडी मारेल हेच आपण सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. यातला पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे आरमोरी. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या krushna gajbe यांनी काँग्रेसच्या आनंदराव गेडाम यांचा पराभव केला. या निवडणुकीत krushna gajbe यांना पंच्याहत्तर हजार सत्याहत्तर मते मिळाली तर आनंदराव गेडाम यांना त्रेपन्न हजार चारशे दहा मतं मिळाली. यंदा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत आरमोरी मतदारसंघातून पुन्हा एकदा भाजपने विद्यमान आमदार krushna gajbe यांच्यावर विश्वास टाकत त्यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आमदार गजबे हॅट्रिक मारण्यासाठी जोमानं निवडणुकीच्या तयारीला लागलेत. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसने रामदास मसराम या नवख्या उमेदवाराला संधी देत आरमोरीत मोठा डाव टाकलाय. पण काँग्रेसचे उमेदवार रामदास मसराम यांना मात्र अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय, कारण काँग्रेसचे माजी आमदार आनंदराव गेडाम यांनी अपक्ष निवडणूक लढवत असल्यानं रामदास मसराम यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. आरमोरी मतदारसंघात होणाऱ्या तिरंगी लढतीचा फायदा हा विद्यमान आमदार krushna gajbe यांना होताना दिसतोय, कारण काँग्रेसच्या दोन उमेदवारांच्या मतांचं विभाजन हे आमदार krushna gajbe यांच्या पथ्यावर पडणार आहे. त्यामुळे आरमोरी विधानसभेची सीट ही जवळपास भाजपला मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अशी समीकरणं जुळून आली तर आरमोरीत भाजप तिसऱ्यांदा कमळ फुलवणार हे मात्र निश्चित आहे. यानंतरचा दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे Gadchiroli. दोन हजार एकोणीस ची राजकीय पार्श्वभूमी पाहिली तर विधानसभा निवडणुकीत भाजपच्या dr.deorao holi यांनी काँग्रेसच्या डॉक्टर चंदा कोदवदे यांचा पराभव केला होता. या निवडणुकीत देवराव होळी यांना सत्त्याण्णव हजार नऊशे तेरा मते मिळाली तर डॉक्टर चंदा कोदवदे यांना बासष्ट हजार पाचशे बहात्तर मते मिळाली होती. यंदाच्या निवडणुकीत भाजपने विद्यमान आमदाराचं तिकीट कापत नव्या उमेदवाराला संधी दिली आहे. सलग दोन वेळेस आमदार राहिलेले dr.deorao holi यांना भाजपनं डच्चू देत dr. milind narote यांना उमेदवारी दिली आहे. dr. milind narote यांना उमेदवारी दिली आहे. dr. milind narote यांची राजकीय आणि सामाजिक पार्श्वभूमी बघायची झाली तर नरोटे हे मूळचे चामोर्शी तालुक्यातील असून त्यांचा Gadchiroli शहरात वैद्यकीय व्यवसाय आहे.
त्यांनी वैद्यकीय व्यवसायासोबतच स्पंदन फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवण्यास सुरुवात केली आहे. आरोग्य क्षेत्रात काम करताना त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. यातून राजकीय क्षेत्रात काम करण्याचा मनोदय वेळोवेळी बोलून दाखवत त्यांनी Gadchiroli मतदारसंघात जनसंपर्कास सुरुवात केली आणि त्यानंतर भाजपमध्ये प्रवेश केला. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसने मनोहर पोरेटी यांना संधी दिली आहे. तिकीट वाटपात सुरुवातीला माजी खासदार मारोतराव कोवासे यांचे सुपुत्र विश्वजित कोवासे आणि मनोहर पोरेटी यांच्यामध्ये चुरस होती. अखेर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या जवळचे समजले जाणाऱ्या विश्वजित पोरेटी यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष राहिलेले मनोहर पोरेटी हे काँग्रेसचे जुने नेते म्हणून ओळखले जातात. संयमी नेते म्हणून देखील त्यांची जिल्ह्यात ओळख आहे. राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचे निकटवर्ती म्हणून त्यांना ओळखलं जातं. तसंच पोरेटी यांच्या उमेदवारीसाठी वडेट्टीवार यांनी विशेष प्रयत्न केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच शेवटच्या क्षणी मनोहर पोरेटी यांना उमेदवारी मिळाली आहे. Gadchiroli मतदारसंघातील ही लढत भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच होताना दिसतेय. Armory मतदारसंघात यंदा काँग्रेस विजयाचे खाते उघडेल अशी मतदारसंघाची राजकीय परिस्थिती आहे. यानंतर शेवटचा मतदारसंघ येतो तो म्हणजे अहेरी. महायुती आणि महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली नसल्यानं अनेक बंडखोरांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. तर या बंडखोर उमेदवारावर महायुतीने कडक कारवाई केलेली पाहायला मिळते. पण काही ठिकाणी भाजपनं जाणीवपूर्वक काही मतदारसंघाकडे दुर्लक्ष केलेलं देखील पाहायला मिळते. त्यात भाजपनं अहेरीत अंबिशराव आत्रम यांच्यावर कोणतीही कारवाई केलेली नाहीये. उलट काही भाजप सदस्य त्यांना पाठिंबा देत असल्याचं बोललं जाते. त्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार धर्मराज बाबा आत्राम यांच्या अडचणीत वाढ झालेली पाहायला मिळते. विद्यमान आमदार धर्मराज आत्रम हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार आहेत. तर धर्मराज आत्राम यांच्या विरोधात त्यांची मुलगी भाग्यश्री आत्रम या राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे यंदा धर्मराज आत्राम यांना त्यांच्याच कुटुंबातील सदस्यांनी आव्हान दिल्यामुळे ते निवडणुकीच्या रणांगणात अडचणीत सापडलेले पाहायला मिळत आहेत. Gadchiroli जिल्ह्यातील तिन्ही मतदारसंघाचा विचार केला तर मतदारसंघातील काँग्रेसने लोकसभा निवडणूक पासून चांगलंच आव्हान निर्माण केले. बाकी तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.